एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
दिल्लीतील प्रीत विहार परिसरात चक्रावून टाकणारी घटना घडली. प्रीत विहारमध्ये असलेल्या महिंद्रा थारच्या शोरूममध्ये एक महिला तिच्या कुटुंबासह नवी कार घेण्यासाठी पोहोचली. सत्तावीस लाख रुपयांची थार खरेदी केल्यावर लिंबू फोडण्याची पारंपरिक प्रथा शोरूममध्ये करण्याचा निर्णय तिने घेतला, पण त्यावेळी अनर्थ घडला. यामुळे महिलेला थेट रुग्णालयात दाखल करण्याची वेळ आली. त्याचबरोबर थारचंही जबर नुकसान झालं. या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना सध्या चर्चेचा विषय ठरली. थार खरेदी केल्यावर महिलेनं आणि तिच्या कुटुंबियांनी शोरूममध्ये तिची पूजा केली. नव्या कोऱ्या कारला कोणाची नजर लागू नये यासाठी चाकापुढे लिंबू ठेवण्यात आला. तो फोडण्यासाठी महिलेनं कार सुरू केली. तिने ॲक्सिलेटर दाबला. यानंतर कारनं अचानक वेग घेतला. त्यामुळे महिलेचं कारवरील नियंत्रण सुटलं आणि भरधाव वेग पकडलेली थार शोरूमची काचेची भिंत फोडून थेट पहिल्या मजल्यावरून रस्त्यावर कोसळली. पंधरा फुटावरून कोसळलेली थार रस्त्यावर उलटी पडली. त्यावेळी तिथे एक कर्मचारी बसलेला होता. सुदैवानं या दुर्घटनेत कोणाचाही जीव गेला नाही. अवघ्या काही क्षणामध्ये थारचा अपघात झाला ते पाहून शोरूममधील कर्मचारी घाबरले. अचानक काय घडलं हे अनेकांना पुढील काही मिनिटं कळलंच नाही. या अपघातात कारमधील महिला गंभीर जखमी झाली. कार खाली पडताच एअरबॅग्स उघडल्या, त्यामुळे महिलेचा जीव वाचलाय. तिच्यावर उपचार करण्यात आले. प्रकृतीत सुधारणा झाल्यावर तिला काही तासानंतर घरी सोडण्यात आलं.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.